लग्नाची बेडी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, विनूची रेस सुरू होते. विनू इतर मुलांसोबत पळत असतो, मात्र अचानक त्याच्या पायात एक कळ येते आणि तो खाली बसतो. त्याचा पाय खूप दुखत असतो, तो मोठ्याने ओरडत असतो आणि ते बघून सगळ्यांनाच धक्का बसतो. राघव, राजश्री, रत्नाकर हे सर्वजण विनूला चेअरअप करत उठायला सांगत असतात, मात्र विनू जागचा उठत नाही. त्याचा पाय खूप दुखत असतो आणि त्यामुळे सर्वजण काळजीत पडतात. मात्र त्याचवेळी सिंधू आणि सावी त्या ठिकाणी येतात आणि विनूला खाली बसलेलं बघून त्या दोघींनाही धक्का बसतो. तर सिंधू आणि सावीला तिथे बघून रुक्मिणी, ऋतुजा आणि रेश्माच्या पायाखालची तर जमीनच सरकते. रुक्मिणी रागातच ऋतुजा आणि रेश्माकडे बघते आणि विचारते की ही इथे कशी आली. त्यावर ऋतुजा म्हणते की वहिनी साहेब, ते तर मलाही कळत नाहीये, आम्ही व्यवस्थित कडी लावली होती, मग ही बाहेर कशी पडली काय माहीत. तर इकडे सिंधूला आठवतं की तिने नेहमीप्रमाणेच तारेचा उपयोग करून दाराची कडी उघडली आणि ती या ठिकाणी आली. आणि मग त्यानंतर ती मोठ्याने विनूला आवाज देते आणि सिंधूचा आवाज ऐकून विनूला खूप आनंद होतो. सिंधू आणि सावी दोघीही विनूला उठायला सांगत असतात, मात्र विनूला पाय दुखत असल्याने पटकन उठता येत नाही आणि त्यामुळे सिंधू मोठ्याने म्हणते की असे दांडगी इच्छा ज्याची मार्ग तयाला मिळती सत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. आणि कवितेच्या या ओळी ऐकून विनूला खूप आनंद होतो आणि त्यानंतर तो पूर्ण प्रयत्न करून जागचा उठतो आणि पुन्हा पळायला सुरुवात करतो. विनूला पळताना बघून सिंधू, सावी, राघव आणि इतर सर्वांना खूप आनंद होतो. ऋतुजा मात्र आश्चर्याने स्वतःशी म्हणत असते की हा चक्क पळायला लागला. तर दुसरीकडे विनू व्यवस्थितपणे पळत असतो आणि मग त्यानंतर तो दोन मुलांना मागे टाकत पुढेही जातो. तोही रेस जिंकत नाही, मात्र रेस पूर्ण करतो आणि ते बघून सगळ्यांनाच खूप आनंद होतो. सर्वजण टाळ्या वाजवून विनूचं कौतुक करत असतात. सिंधू आणि सावी लगेच विनूजवळ जातात आणि त्याला मिठी मारतात. त्या दोघींना बघून विनूला खूप आनंद होतो. त्यानंतर राघवही त्या ठिकाणी येतो, तो सुद्धा विनूचं खूप कौतुक करतो, त्याला उचलून घेतो आणि त्यानंतर विनू त्याच्या पायाला असलेलं प्लास्टर काढतो आणि त्यानंतर त्याच्याशिवाय चालून पळून उड्या मारून दाखवतो आणि विनूचा पाय आता दुखत नाहीये हे बघून सगळ्यांचा आनंद गगनात मावेनासा होतो आणि राघव तर खूपच खुश होतो. तो विनूला उचलून घेत विचारतो की तुझा पाय आता दुखत नाहीये ना? त्यावर विनू नाही म्हणतो आणि ते ऐकून सिंधूसुद्धा खूप खुश होते. तर राघव सिंधूचे आणि सावीचे आभार मानतो. ते चौघेही खूप आनंदामध्ये असतात आणि त्यांना बघून रत्नाकर आणि राजश्रीसुद्धा खुश होतात.
रुक्मिणी मात्र रागातच त्यांच्याकडे बघत असते. तर इकडे रत्नाकर राजश्रीला म्हणत असतो की बघ, शेवटी सिंधूने तिचा शब्द पूर्ण केला आणि त्यावर राजश्रीसुद्धा आनंदाने हो म्हणते. मात्र इकडे रुक्मिणी, ऋतुजा आणि रेश्मा तोंड पाडूनच उभ्या असतात. सिंधूचं कौतुक त्यांना अजिबात ऐकवत नाही. आणि मग त्यानंतर ते चौघेजण ग्राउंडमधून बाहेर येतात. राजश्री रडतच सिंधूला मिठी मारते आणि त्यामुळे सिंधूला खूप आनंद होतो. तर राजश्री तिला म्हणत असते की सिंधू, तू तुझा शब्द खरा केलास, आज फक्त तुझ्यामुळे विनू ही रेस पूर्ण करू शकला. पुढे ती म्हणते की खरं तर जेव्हा राघव आणि राणी तुला या घरात घेऊन आले होते तेव्हा मला ते अजिबात पटलं नव्हतं. आम्ही सगळ्यांनी तुझा सावीचा खूप अपमान केला, पण तू कधीच त्याचा परिणाम विनूच्या ट्रीटमेंटवर होऊ दिला नाही. तू तुझं काम चोखपणे केलं आणि आज त्याचंच फळ आपल्याला मिळालं आहे. मला तुझा खरंच खूप अभिमान वाटत आहे. आणि ते ऐकून सिंधूला खूप आनंद होतो. रुक्मिणी मात्र रागातच त्या दोघींकडे बघत असते. तर रत्नाकरही विनूचं खूप कौतुक करतो. मात्र विनू म्हणत असतो की सॉरी आजोबा, मी पहिला येऊ शकलो नाही. तर रत्नाकर त्याला समजावतो की तुझा पाय दुखत होता ना, मग ठीक आहे. तर राघवसुद्धा म्हणतो पण विनू, तू दोन जणांना मागे टाकलंस आणि आज ही तुझी पहिलीच रेस होती ना. त्यावर विनू म्हणतो हो बाबा, पुढच्या वर्षी मी नक्की पहिला येईल. त्यावर राघव म्हणतो हो नक्कीच, उद्यापासून आपण दोघेही प्रॅक्टिस करूयात. आणि त्यासाठी विनू आनंदाने तयार होतो. त्यानंतर बक्षीस वितरणाचा कार्यक्रम सुरू होतो. रेसमध्ये पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या नंबरवर आलेल्या मुलांना बक्षीस दिले जाते. सर्वजण खूप आनंदामध्ये असतात, त्या मुलांचं कौतुक करत असतात. आणि मग त्यानंतर सिंधू स्टेजवर जाते आणि सरांना म्हणते की मला थोडंसं बोलायचं आहे. त्यावर ते सर सिंधूला विचारतात की तुम्ही विनूच्या रिलेटिव्ज आहात का? त्यावर सिंधू म्हणते नाही, मी त्याची डॉक्टर आहे. त्यावर ते सर तिचं कौतुक करत म्हणतात की आज तुमच्यामुळे आम्हाला ग्राउंडवर चमत्कार बघायला भेटला. आणि ते ऐकून सिंधू ही खुश होते. आणि मग त्यानंतर ती बोलायला सुरुवात करते. ती विनूबद्दल भरभरून बोलत असते आणि म्हणत असते की आज तुम्ही ग्राउंडवर जो चमत्कार बघितला ना, खरं तर तो चमत्कार नव्हता, तर एका लहान मुलाची जिद्द, इच्छाशक्ती होती. आणि मग त्यानंतर ती सगळ्यांना सांगते की विनूची आणि माझी पहिली भेट एका समर कॅम्पमध्ये झाली होती आणि त्यावेळी त्याने मला पहिल्यांदा सांगितलं होतं की त्याला रनिंग रेसमध्ये भाग घ्यायचा आहे. आणि मग त्यानंतर हे चॅलेंज आम्ही दोघांनीही स्वीकारलं आणि आज विनूने ते पूर्ण केलं. आणि मग ती विनूचं खूप कौतुक करते, त्यामुळे विनूला खूप आनंद होतो. आणि मग त्यानंतर विनूचे सरसुद्धा विनूचं कौतुक करतात आणि जाहीर करतात की विनूला या शाळेकडून एक जाहीर पुरस्कार देण्यात येणार आहे. आणि ते ऐकून सगळ्यांचाच आनंद गगनात मावेनासा होतो.
त्यानंतर विनूला स्टेजवर बोलावले जाते आणि त्याचाही सत्कार होतो. सर्वजण खूप खुश असतात. तर विनू म्हणतो, सर मला सुद्धा एक स्पीच द्यायचा आहे. मग त्यानंतर त्यालासुद्धा माईकजवळ उभे केले जाते. तर विनू सगळ्यांचे आभार मानतो आणि सिंधूला म्हणतो की डॉक्टर काकू तुमच्यासाठी स्पेशल thank you, आणि ते ऐकून सिंधूला खूप आनंद होतो. मग त्यानंतर ते राघवलाही स्टेजवर बोलावतात आणि विचारतात की आजच्या या यशाचं श्रेय तुम्ही कोणाला देणार? तर राघव सांगतो की या यशाचं श्रेय फक्त डॉक्टर सिंधू यांचं आहे, पण त्याचसोबत अजून एक अशी व्यक्ती आहे जिने विनूने पार्टिसिपेट करावा म्हणून खूप प्रयत्न केले आणि ती म्हणजे विनूची आई मधुराणी. एका मेडिकल इमर्जन्सीमुळे ती इथे नाही आहे, पण विनूला रेस जिंकताना बघून तिलासुद्धा खूप आनंद होईल. आणि मग ते सर्वजण सिंधूसाठी आणि मधुराणीसाठी टाळ्या वाजवत त्यांचं कौतुक करतात. आणि मग त्यानंतर विनू राघवला सांगतो की बाबा माझं सावीकडे एक काम आहे. आणि मग तो सावीला घेऊन त्याच्या क्लासमधील मुलांजवळ जातो, जी मुलं त्याला रेस सुरू होण्याच्या आधी चिडवत असतात. आणि मग तो सावीला सांगतो की बघ, ही तीच मुलं आहेत जी मला चिडवत होती, त्रास देत होती. आणि त्यामुळे सावी त्या मुलांवर खूप ओरडते आणि त्यांना सांगते की जर तुम्ही परत विनूला किंवा इतर कोणत्याही मुलाला चिडवलत ना तर मी तुम्हाला तिथे येऊन मारील. आणि मग त्यानंतर ती त्या मुलांना विचारते की बघा, विनूला मेडल भेटला आहे, तुम्हाला काय भेटलं? त्यामुळे ती मुलं काही न बोलता खाली मान घालतात. आणि मग त्यानंतर ते विनूसोबत मैत्री करतात. त्यामुळे विनूला आणि सावीला आनंद होतो. त्यानंतर सिंधू आणि सावी पुन्हा दहीगावला जाण्यासाठी निघतात. विनू रडतच सिंधूला मिठी मारतो आणि म्हणतो की डॉक्टर काकू प्लीज नका ना जाऊ. पण सिंधू म्हणते की विनू मी तुला आधीच सांगितलं होतं ना, त्यामुळे आता हट्ट करायचा नाही. आणि त्यामुळे मग विनू काही बोलत नाही. आणि मग त्यानंतर सिंधू त्याचा आणि राघवचा निरोप घेते. राघव आणि सिंधू एकमेकांकडे भरलेल्या डोळ्यांनीच बघत असतात. आणि मग त्यानंतर सिंधू दहीगावला जाण्यासाठी निघते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत सिंधू दहीगावला जाण्यासाठी निघत असतानाच राघवला समजतं की सावी त्याची मुलगी आहे. आणि मग तो सिंधूला याबद्दल विचारतो तर सिंधूसुद्धा सांगते की हो, सावी तुमचीच मुलगी आहे. आणि हे सत्य ऐकून राघव सिंधूवर खूप चिडतो. तो म्हणतो की फक्त तुझ्यामुळे मी माझ्या लेकीपासून आणि माझी लेक माझ्यापासून इतकी वर्ष दूर राहिलो. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.